आणि सांगलीचे काँग्रेसचे पुढारी हे रात्री 12 नंतर देवाभाऊंची वाट बघत असतात, आम्हाला भेट कधी मिळते का? त्यामुळे सांगलीच्या लोकांना माझी विनंती आहे, कशाला यांना मतं देताय तुम्ही? हे परत इकडेच येणार आहेत देवाभाऊंच्याकडे. आमची एवढी मतं वाढले, जरा आम्हाला जरा हे द्या आणि ते द्या, कशाला त्यांची किंमत वाढवताय? संपूर्ण देशच काँग्रेसचा काही काळापूर्वी बालेकिल्ला होता, आता काँग्रेस शोधावे लागतात. नरेंद्र मोदी साहेबांचा विकास त्यांनी बघितलाय, देवाभाऊंचं त्यांनी काम बघितलंय.
आव्हान करायला आमच्या माध्यमातून.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची निवडणूक 15 जानेवारीला पार पडते. भारतीय जनता पार्टीचे राज्याचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री, आम्हा सर्वांचे नेते माननीय देवाभाऊ यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक लढली जाते आहे. सांगली शहराचा विकासात्मक दृष्ट्या संपूर्ण कायापालट करण्यात देवाभाऊंचा सिंहाचा वाटा आहे. आतापर्यंत या सांगली जिल्ह्यातील प्रस्थापित लोकांच्या ताब्यात अनेक वेळा ही महानगरपालिका होती, परंतु त्यांना म्हणावं तितकं चांगलं काम या शहरामध्ये करता आलं नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तळागाळामध्ये पोचलेला आहे. लोकांच्या सुखात दुःखात तो सामील होतो. महापूर असेल, कोरोना असेल किंवा अन्य कुठली संकट असतील तेव्हा भाजपाचाच कार्यकर्ता सर्वात पुढे असतो. त्यामुळे या शहरातल्या लोकांनी ठरवलंय, पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात हे शहर द्यायचं आहे आणि विकासात्मक दृष्ट्या मोठ्या प्रमाणात बदल घडवून घ्यायचा आहे.
साहेब, कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो जनतेतून?
खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. लोकांनी त्यांचं मत तयार केलेलं आहे. ते 15 तारखेची वाट बघतायत. त्यांना नरेंद्र मोदी साहेबांच्या आणि देवाभाऊच्या कमळ चिन्हासमोरचं बटन दाबायचं आहे. नरेंद्र मोदी साहेबांचा विकास त्यांनी बघितलाय, देवाभाऊंचं त्यांनी काम बघितलंय. सांगली शहरामध्ये जो परिसर नवीन डेव्हलप झालाय त्यामध्ये गावगाड्यातली लोक खूप आहेत. गावं सुद्धा समृद्ध देवाभाऊंनी केलेले आहेत. पिण्याचं पाणी असेल, शेतीचं पाणी असेल, चांगले रस्ते असतील, डांबरी रस्ते, सिमेंटचे रस्ते, चांगल्या शाळा असतील, चांगल्या अंगणवाड्या असतील, आरोग्याच्या चांगल्या सुविधा असतील किंवा दिवसा लाईट देणं असेल, असे अनेक क्रांतिकारी निर्णय ग्रामीण भागात झाले. त्याचा मोठा परिणाम हा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीवरती होणार आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेवरती भाजपचा झेंडा लागेल काय वेळी?
1,00,000%.
सांगली जे आहे शहर पूर्णतः काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा, पण तसं चित्र आता दिसत नाही, पूर्णपणे भाजपचं चित्र दिसतंय इकडे.
हे बघा, संपूर्ण देशच काँग्रेसचा काही काळापूर्वी बालेकिल्ला होता, आता काँग्रेस शोधावे लागतात. आणि सांगलीचे काँग्रेसचे पुढारी हे रात्री 12 नंतर देवाभाऊंची वाट बघत असतात, आम्हाला भेट कधी मिळते का? त्यामुळे सांगलीच्या लोकांना माझी विनंती आहे, कशाला यांना मतं देताय तुम्ही? हे परत इकडेच येणार आहेत देवाभाऊंच्याकडे. आमची एवढी मतं वाढले, जरा आम्हाला जरा हे द्या आणि ते द्या, कशाला त्यांची किंमत वाढवताय? डायरेक्ट कमळासमोरचं बटन दाबा. आणि हे जे बाकीचे हे सगळे घाऊक व्यापारी झालेत, राष्ट्रवादीवाले आणि काँग्रेसवाले, त्यांना फार महत्त्व देऊ नका. त्यांना सांगलीचं काही पडलेलं नाही, त्यांना त्यांची किंमत वाढवायची आहे आणि वर डिमांड वाढवायचं आहे. याच्यापेक्षा त्यांचा अजेंडा दुसरा काही नाही.
बरोबर, धन्यवाद दादा.